नमस्कार, या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी दिनांक अकरा, बारा, तेरा फेब्रुवारीचा हवामान अंदाज बघूयात. त्याआधी सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वांना विनंती करतो व्हिडिओला शेअर करा व्हॉट्सअपद्वारे. राज्यात जर बघितलं तर जे वातावरणीय बदल पुढच्या बहात्तर तासामध्ये होण्याची शक्यता आहे. बऱ्याच भागात गारपिटीसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख साहेब, त्याचप्रमाणे काही संस्थेने सुद्धा अंदाज व्यक्त केलेला आहे की दिनांक दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदाच्या दरम्यान राज्यात पाऊस असेल. राज्यात जर बघितलं तर जे आहे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस पडणार आहे, तर काही ठिकाणी गारपिटीसह पाऊस मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात पडण्याची या ठिकाणी दाट शक्यता या ठिकाणी आपल्याला आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे पुढील काही दिवस हे राज्यात पावसाचे दिवस असणार, याबद्दल सर्वांनी या ठिकाणी नोंद करणे गरजेचे आहे. धन्यवाद.